नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. निश्चितच जे फ्लावर लागवड उत्पादक शेतकरी असेल, ज्यांनी फ्लावर लागवड केली आहे चांगल्या पद्धतीमध्ये, या ठिकाणी तुम्ही बेडवरती बघू शकता, लागवड वगैरे चांगल्या पद्धतीमध्ये केलेली आहे. पण याच्यावरती आपल्याला जे पहिलं महत्त्वाचं जे काम करायचं आहे ते कोणतं करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा फायदा होईल. निश्चितच त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये करत असताना या ठिकाणी पांढरी माशी असेल, त्याचबरोबर आळीचा सुद्धा प्रादुर्भाव आहे, जमिनीतील आळी असेल, बुरशी असेल, ते महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिला स्प्रे या ठिकाणी फ्लावर लागवड असेल किंवा कोबी लागवड आहे तर या ठिकाणी आपल्याला नीम ऑइल आणि बेनिव्याचा या ठिकाणी स्प्रे करणं गरजेचं आहे, कारण झाड कडू होणं गरजेचं आहे आणि पांढऱ्या माशीसाठी बेनिवा या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. तर ते हे आपल्याला ॲप्लिकेशन पहिल्या फवारणीच्या माध्यमातून करायचं आहे आणि विशेष म्हणजे स्टिकर कंपल्सरी वापरायचं आहे. आणि फवारणी करताना येथे एक ठिकाणी बघू शकता, झाड नळीच्या त्या बाजूला पण झाड आहे, नळीच्या ह्या बाजूला झाड आहे. तर फवारणी करताना पूर्ण बेड धरून चला, कारण झाडावरची पांढरी माशी काही वेळेला इथे मोकळ्या ढेकळांमध्ये म्हणा किंवा मोकळ्या जागेमध्ये पण जाते. त्यामुळे फवारणी करताना हा पूर्ण जो बेड आहे हा पूर्ण बेड धरून आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहे. त्यानंतर ना या ठिकाणी जमिनीमध्ये सुद्धा काळी आळीचा प्रादुर्भाव जाणवतो, किंवा कुठं हुमणी असते किंवा कुठं उन्हीचा प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी सुद्धा जाणवत असते. तर त्यासाठी आपल्याला जमिनीतून क्लोरोपायरिफॉस 50% मधला तो या ठिकाणी द्यायचा आहे. त्याचबरोबर बुरशीनाशक म्हणून कॉपर या ठिकाणी कॉपर 500 ग्राम प्रति एकर या ठिकाणी द्यायचे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला नियोजन करायचं आहे. जवळजवळ हे 2.5-3 एकरचं क्षेत्र आहे, तुम्ही या ठिकाणी पाठीमागे बघू शकता, जवळजवळ चांगल्या पद्धतीमध्ये आहे. बेडवरती लागवड आहे, नळीच्या झिगझॅग पद्धतीमध्ये केलेली आहे, अर्धा फुटावरती लागवड झालेली आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करून घ्यायचे. तर निश्चित अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे नियोजन करायचे आहे की जेणेकरून पहिली महत्त्वाची फवारणी आहे आणि पहिली महत्त्वाचं ड्रिप शेड्यूल आहे ते आपल्याला निश्चितच कंटिन्यू करायचं आहे की ज्याचा फायदा आपल्याला 100% होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल, निश्चित आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.